नमस्कार. आज जो आम्ही गेले दोन हजार सात पासून बालवाडीचा लढा लढतोय त्याचा आज एक महत्वाचा आज विषय होता आणि आताही कोरोनामध्ये पूर्वी आम्ही एक लढा लढलेलो, त्याचे आदेश देखील कामगार आयुक्तांचे आदेश पाळलेले दिसत नसल्यामुळे आम्ही परत कामगार आयुक्त कार्यालयामध्ये केलेल्या तक्रारीनंतर आज आमची तारीख होती आणि त्या तारखेला आज आम्ही गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी ज्या बालवाडीच्या बालवाडीच नव्हे तर अदर बोर्ड असे महानगरपालिकेच्या टोटल सव्वीसशे शिक्षिका मदतनीस सेविका आहेत आणि त्यांचा महिन्याला पगार मिळत नाही, त्यांना बोनस दिला जात नाही किंवा त्यांचे जे सगळे विषय आहेत ते एप्रिल मेला वस्त्या वस्त्यात जाऊन जे विद्यार्थी गोळा करतात त्यांना एप्रिलचा पगार मिळतो पण मेचा पगार मिळत नाही मिळत नाही किंवा त्यांचा पगारवाढीचा विषय असेल तर तो देखील आपण पाहिलं की एकोणीसला कामगार आयुक्तांच्या आदेशानुसार त्यांना पगारवाढीचे आदेश दिलेले, पण तो एकोणीसला पगार न वाढता म्हणजे सोळाला पगार वाढलेला आणि त्यानंतर एकोणीसलाही वाढला नाही आणि तो तेवीसला डायरेक्ट वाढला. म्हणजे मधलं आज ह्या अशा अनेक वेळा असं झालेलं आहे, याच्यापूर्वी असं झालेलं आहे. यामुळे काय झालं की पिंपरी चिंचवडला जो मुंबई महापालिकेपेक्षा तिथल्या बालवाडी शिक्षकांना पगार कमी मिळत होता, आज तिथल्या शिक्षकांना एकोणतीस हजार पगार मिळतोय. आणि मुंबई म्हणजे जगामधली सगळ्यात आर्थिक वगैरे वगैरे बऱ्याच काय काय वल्गना होतात, पण बालवाडी शिक्षक मदतनीसांना मात्र आठ हजार पगार मिळतो, मदतनीसना पाच हजार पगार मिळतो. आणि मात्र इथे असा विषय म्हणतो त्यांना गॅप आहे गॅप आहे, तर आमचं असं सरळ म्हणणं आहे की बालवाडीच्या शिक्षकांवरती एवढे नियम लाभ लाव लावले जातात, समान कायदा समान न्याय हा काय अधिकार आहे की नाही? पण बालवाडीचं म्हणण्यापेक्षा मुंबई महानगरपालिकेच्या शाळा एप्रिल मे मध्ये बंदच असतात, मग परमनंट शिक्षकांचा पगार कमी झाला का त्यांनी? किंवा जे आज जर एकशे एकतीस शाळेचा बंद पडल्यात किंवा विद्यार्थी पासष्ट हजार साठ हजार पेक्षा जास्त विद्यार्थी कमी झाले कमी झाले या सगळ्यांना पगार कमी केला आहे का? मग हा ज्या अशिक्षित या सगळ्या गोरगरिबांनी एकदम म्हणजे अशिक्षित नाही म्हणणार, याच्यात पण प्रचंड बीएड बीएड असलेल्या महिला प्रचंड आहेत. आणि या म्हणजे मला काय म्हणायचं होतं की या गोरगरिबांनी यांना दबाव तंत्र वापरून, यांना भीती घालून, यांना फसवून जे संस्थेला दिलं आणि संस्थेमार्फत शाळा बीएमसीची पगार बीएमसीचा, साहित्य बीएमसीचं, सर्व बीएमसीचं, पण कुणाला दिलं जाते त्या संस्थेला. तर हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे आणि या शिक्षिका ज्या गोरगरीब शिक्षिका आहेत यांना त्यांचा अधिकार मिळावा यासाठी आमचा लढा दोन हजार सात पासून चालू आहे आणि जोपर्यंत आम्हाला हक्क मिळत नाही तोपर्यंत चालू राहणार. आणि यासाठी आम्ही श्रमिक भारतीय युनियन ही त्यांच्या लढ्यासाठी सातत्याने काम करते. हे आजच्या आमच्या तारखेतनं जे आम्हाला कामगार अधिकाऱ्यांनी जो न्यायात्मक बाजू कशी असते याचा आम्हाला म्हणजे चित्रण बघायला मिळालं आणि आम्हाला हे लक्षात आलं की बाबा बालवाडी चालवणारा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प अंगणवाडीच्या धर्तीवर सुरू केलेला, परंतु इथले अधिकारी आता सी आर एस फंड मध्ये गुंतले आहेत की काय, हा त्याच्यातला भाग आमच्या लक्षात आलेला आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. धन्यवाद.